मस्तगड येथील अमित शहांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचा दहन करण्याचा प्रयत्न ऐनवेळी हस्तक्षेप करत पोलिसांनी हाणून पाडला. डाॅ. बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या वतीनं गृहमंत्री अमित शहा विरोधात निषेध आंदोलन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचा आज दिनांक 19 रोजी गुरुवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास डाॅ. बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या वतीनं शहरातील मस्तगड येथील डाॅ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी डाॅ. बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या वतीनं गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्याचा प्रयत्न झालाय. ऐनवेळी पोलिसांनी हस्तक्षेप करत पुतळा दहनाचा प्रयत्न हाणून पाडला. मस्तगड येथील डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ कार्यकर्त्यांनी अमित शहांच्या विरोधात घोषणाबाजीला सुरुवात केली आहे. या दरम्यान कार्यकर्त्यांनी अमित शहा यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी हस्तक्षेप करत पुतळा ताब्यात घेतला. यावेळी शेषराव जाधव, भाऊसाहेब कुवारे, प्रभू दाभाडे, किशोर गायकवाड, चंद्रकांत रत्नपारखे, अनिल खिल्लारे, सिद्धार्थ बोर्डे, प्रभाकर कोल्हे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एकच अमर रहे, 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 अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा मुर्दाबाद.
देव पाहिजे.
राज्याचे भारताचे गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे अपमान केला त्याच्या निषेधार्थ त्यांचा पुतळ्याचं दहन करण्यासाठी आम्ही जालना इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ त्यांच्या पुतळ्याचं दहन करण्यासाठी इथं आलो असता पोलिसांनी आम्हाला रोखून दमदाट्या केल्या. आमचं हे आंदोलन यापेक्षाही मोठं होईल.
अरे बाजूला सर.
त्यांनी बाबासाहेबांचा अपमान जे केला हे पूर्ण पूर्ण भारताचा अपमान आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेले ते कोणत्या एका जातीसाठी नव्हे, सर्व जाती धर्मासाठी घटकांसाठी लिहिलेलं आहे. त्यांनी आमच्या बापाचा अपमान केलेला आहे. त्यांनी अमित शहाने पूर्ण भारताची माफी मागावे, नसता याचा परिणाम भारताचे गृहमंत्री यांना भोगावं लागेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नाव काय, नाव तुमचं?
प्रदेश सचिव, युवक काँग्रेस.